शेतकरी मित्रांनो, नमस्कार. आज आपण आलेलो आहोत श्री मयूरभाऊ हिंगवे, मुक्काम छत्रापूर, तालुका सौसर, जिल्हा पांढुर्णा यांच्या शेतावर आद्या या वाणाचं पीक पाहणी कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला होता. परिसरातील जवळपास 100 ते 150 शेतकऱ्यांनी या ठिकाणी या पीक पाहणीमध्ये भाग घेतला होता आणि खरंच या पिकाचं जे कौतुक करावं तेवढं थोडं आहे, कारण बोंड आजच्या घडीला 95 ते 100 दिवस झालेले आहे आणि आजच या ठिकाणी आपण पाहू शकतो परिपूर्ण बोंडाची परिपक्वताही झालेली आहे आणि बोंडाचं साईज आणि बोंडाची संख्या पाहू शकतो. आजच्याच घडीला साधारण 40 ते 50 बोंड प्रत्येक झाडाला या ठिकाणी तयार आहेत. पाहू शकता, कोणताही झाड जर बघितलं ते मोठ्या बोंडांची शृंखला आहे आणि जे शेतकऱ्यांच्या समस्या आहेत वेचण्याच्या त्यासुद्धा या ठिकाणी परिपूर्ण होतील, वेचायला एकदम सोपं राहील. आजच्या घडीला परिपक्वता ही साधारण 50 ते 60% झाली आहे. त्याच्यामुळं पुढं आपल्याला जो बोंडअळीचा त्रास आहे तो सुद्धा संभाव्य बोंडअळीचा त्रास या ठिकाणी आपल्याला येणार नाही किंवा कमी राहणार भविष्यात. तशाच पद्धतीनं आपण पाहू शकतो प्रत्येक प्लॉट, पूर्ण प्लॉट हा हिरवागार आहे. या ठिकाणी कुठेही रसशोषक किडीचा सुद्धा अटॅक जो आहे तो दिसत नाही. त्याच्यामुळं आपल्या फवारणीत सुद्धा या ठिकाणी खर्चात बचत होते. आजच्या कंडिशनमध्ये ह्यांच्याकडे 2 फवारण्याचं नियोजन झालेलं आहे आणि 2 खताचे नियोजन झाले आहे. सर्वसाधारण व्यवस्थापनामध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीनं हे प्लॉट बसलेलं आहे. जे कोणी आपल्या सौसर ते मोहगाव या रोडवर छत्रापूर गावी हायवेवरच हा प्लॉट आहे. ज्यांना कोणाला अद्याप वाणाचं पीक या ठिकाणी पाहायचं असेल या रोडवर आपण अवश्य पाहू शकतो. धन्यवाद.